नमस्कार, मी संदीप उक्तरे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. जुन्या पेन्शन योजनेसाठी शिक्षकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने.
जुन्या पेन्शन योजनेचे पुनरुज्जीकरण करणे, सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करून राष्ट्रीय शिक्षण आयोगाची स्थापना करणे अशा विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी अखिल भारतीय शिक्षण व प्राथमिक शिक्षक संघ नांदेडतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी धरणे आंदोलनात संतोष कदम रुईकर, जयवंत काळे, रावसाहेब माने, मारुती गाठे, बालाजी ठाकूर, सुशील गिरी, नागेश कुंडलवार, पांडुरंग पाटील, आनंदा पाटील, बालाजी साधू, कुलदीप भावे, उत्तम बागल, संदीप जाधव, उद्धव मुळे केसराळीकर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व महिला शिक्षिका देखील यात उपस्थित होत्या.
एकच मिशन. एक अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा नांदेड शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आज धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचा विषय आहे जुन्या पेन्शन योजनेचे पुनर्जीवन करणे, सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करणे व राष्ट्रीय शिक्षक आयोगाची स्थापना करणे. या विषयाखाली अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा नांदेड शाखेच्या वतीनं धरणे आंदोलनाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर दोन ते चार या वेळेत ठेवण्यात आलेला आहे. शिक्षकाकरिता व अन्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना थांबवण्यात यावी व जुनी पेन्शन योजना ताबडतोब चालू करण्यात यावी या मूळ विषयाअंतर्गत हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. सहावा वेतन आयोगातील त्रुटी दूर करून सातव्या वेतन आयोगाच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या बदलासहित दुरुस्त्या करण्यात याव्यात आणि सातवा वेतन आयोग ताबडतोब कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा. माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार समान काम समान वेतन सर्व शिक्षक व त्यांचे सहकारी शिक्षकांसाठी सातव्या वेतन आयोगातील सर्व दुरुस्त्यांची भारतातील सर्व राज्यांमध्ये दिनांक एक एक दोन हजार सोळापासून अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच अडचणी सोडवण्यासाठी भारत सरकारकडून आमच्या मागण्याबाबत शिक्षण व शिक्षकासंदर्भातील प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय शिक्षण आयोगाची स्थापना करावी अशा आदी आमच्या प्रमुख मागण्या आहेत. मागण्यासाठी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा नांदेडच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आणि अखिल भारतीय शिक्षक संघटना ही पूर्ण भारतभर असून पूर्ण भारतामध्ये आज पूर्ण राज्यामध्ये भा भारत देशातील पूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम भारतामध्ये घेणारी एकमेव शिक्षक संघटना म्हणजे अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटना आहे.
एकच मिशन जुनी पेन्शन ही आमची मुख्य मागणी आहे. हां, मागणी जर पूर्ण झाली नाही तर पुन्हा पाच सप्टेंबरला राज्यावर आंदोलन आहे आणि त्याच्यानंतर पाच ऑक्टोबरला दिल्लीला आंदोलन आहे, जंतर मंतरला. एकच मिशन.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.